थाळनेरला विद्युत तार मोटरसायकलीवर पडल्याने आग, तरुण दैव बलवत्तर म्हणून वाचला. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील मुख्य बाजारपेठेतील विद्युत तार तुटून येणाऱ्या मोटरसायकलवर पडून त्या मोटरसायकलने अचानक पेट घेतल्याने मोटरसायकलस्वार दैव बलवत्तर म्हणून वाचला. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या 2 दिवसांपूर्वी मुख्य बाजारपेठेतील विद्युत प्रवाह करणाऱ्या पोलला खाजगी मालवाहतूक गाडीने जबर धडक दिल्याने तो पोल वाकून गेला. यावेळी शैलेश ठाकूर ते हेमंत चौधरी यांच्या घरासमोरील दोघा पोलमधील तार एकमेकात गुंडाळून लाईट बंद झाली होती. त्यावेळी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करत तात्पुरते तार काढून लाईट सुरू केली. महावितरणने दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी दुरुस्ती करणे गरजेचे होते, परंतु त्याकडे 2 दिवसापासून दुर्लक्ष करण्यात आले. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बाजारातून बाजार करून योगेश भरत मराडे हा तरुण घरी परतत असताना त्या नादुरुस्त पोलवर विद्युत प्रवाह करणारा तार अचानक तुटून MH 18 BK 9750 या मोटरसायकलवर पडल्याने त्या मोटरसायकलने त्वरित पेट घेतला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. गल्लीतील तरुणांनी प्रसंगावधान राखत क्षणाचाही विलंब न लावता आगीवर नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. या आगीत तरुण जखमी झालेला आहे. दैव बलवत्तर म्हणून तरुण वाचला. पावसामुळे अगोदरच जमीन पूर्ण ओली होती. विद्युत तार वरच्यावर हवेत लटकल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. जमिनीत वीज प्रवाह जर उतरला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. महावितरणच्या कंपनीचा गलथान कारभारामुळे व हलगर्जीपणामुळे अनेकांना आपल्या जीवाशीच जावे लागते. याबाबत नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.